पहिलाच पाऊस पडलाय डोंगरा. याची स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? जोकर इकडे ना. गाईज, पहिल्यांदा ना मला हा कोणता आहे? कोणता? हॅलो हॅलो नमस्ते गाईज, तर कशा तुम्ही सगळे? मजेत ना? तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या या ब्लॉगमध्ये, म्हणजेच Rutika shelar official. तर गाईज, आज आपण जाणार आहोत एकविरा आणि केलंबाला आणि मी खूप एक्सायटेड आहे यार. ॲक्च्युली मला ना होमाला पण जायचं होतं, पण ना मला थोडी कामं आहेत मध्ये. मग जर माझी ती कामं झाली तर मी होमाला जाऊ शकते. तरी पण मी आज जाऊन येते, कारण भाई मला जायचंच आहे एकविरेला आणि स्पेशली केलंबाला मी कधी गेली नाही, तर केलंबाला सुद्धा जायचे आणि आपली सगळी फॅमिली आपल्यासोबत, आपण खूप एन्जॉय करूया. आणि पावसाने हजेरी नाही लावली तर खूप चांगलं आहे आपल्यासाठी. तर चला let's go. चला तर गाईज, मी झालेली आहे रेडी आणि मी आज साडी वेअर करून चाललेली आहे एकविरेला. Wow, my happiness is next level. आणि आता आपण इथून पिक करणार आहे तर किट्टूला आणि निकिताईला वांगणीवरून. किट्टू तर गेले शाळेत, आता बघू आपण तिला ती ताई तिथूनच घेणार आहे. आणि आता आपण डायरेक्ट बघू, जर कुठे थांबलो तर मी तुम्हाला दाखवेल. आता आम्ही आलोय कर्जतला आणि आम्ही आता घेतोय हडप वडापाव. पप्पा आणि गायत्री गेलेत वडापाव आणायला आणि हा माझा खूप फेवरेट वडापाव आहे, मला खूप आवडतो. तर आता आपण खाऊ मस्त पैकी, लय भारी चव आहे. ही बघा दोघं, किट्टूला आणि सावीला घेतोय पेरू खायला. आणि किट्टू आता रडत होती, जस्ट तिचं रडणं झालंय स्टॉप. काय माहिती तिला काय. पहिलाच पाऊस पडलाय डोंगरा नाही माझी भिजली गो पाण्यात. पहिलाच पाऊस पडलाय डोंगरा नाही माझी भिजली गो पाण्यात.
आम्हाला इथे दोन वाजलेले आणि धुकं बघा अजून किती आहे.
आई माझी बसली गो देवला न कैशी हसते गो गालान.
समोरची गाडी सुद्धा नीट दिसत नव्हती, म्हणजे सकाळी किती धुकं असेल.
आई माझी बसली गो देवला न कैशी हसते गो गालान. पहिलाच पाऊस पडलाय डोंगरा नाही माझी भिजली गो पाण्यात. उपळलाई आवाज दे तुझे करल्याचे डोंगर.
हे धुकं म्हणजे आपले ढगच आहेत आणि मला ते खूप आवडतात. हा धुका मला खूप आवडतो. असं वाटत होतं उतरावं, पण आपल्याला ऑलरेडी खूप टाईम झालेला, त्यामुळे आपण लवकर लवकर पोचायचा प्रयत्न करत होतो.
And this is Aisha villa. याची स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? मी ना कधीतरी वेळ भेटला ना तुम्हाला सांगेन. आणि युट्यूबला ना सर्च करा आयशा विला म्हणून स्टोरी, तुम्हाला समजेल आयशा विला आहे काय.
तेव्हा दुर्गा माता मंदिर काढला. हा, काल्या डोंगरावर डोंगरावर दुर्गाई काल्या डोंगर.
तर आपण आलोय आता एकवीरेला आणि आता आपण जाऊ दर्शन घ्यायला. मला तर गर्दी काय वाटत नाहीये. आणि मी साडी घातली, तुम्हाला कशी दिसते मी नक्की सांगा कमेंटमध्ये. साडी चालताच येत नाही यार मला. आलो फायनली मंदिराजवळ आणि एवढा सुंदर दिसतोय ना मंदिर, तुम्हाला दाखवते मी बघा. वाव, खूप दिवसांनी आली, मागच्या वेळी शूटला आलेली मी. तर गाईज आता फायनली आपण एकवीरा आईला बघणार आहोत आणि खूप दिवसांनी, आणि खूप एक्सायटेड आहे मी.
आम्ही आलेलो तेव्हा काहीच गर्दी नव्हती, पण हळूहळू गर्दी एवढी वाढली की बापरे खूपच.
गर्दी एवढी वाढली ना, रिअली खूप गर्दी झाली. माझा आवाज पण नसेल जात.
नया सिस्टीम कोई चुरा भी नहीं सकता.
काय बोलू नका इकडे बघा, जोकर इकडे ना. गेला, किती मस्त दिसते माझी बच्चा. गाईज पहिल्यांदा ना मला असं खूप छान वाटलं आणि खूप दिवसातून मी दर्शन घेतलं एवढं छान प्रकारे. तुम्हाला कसं दर्शन भेटलं? काय मी तुला बोलायला सांगितलं? मला सांगितलं? चीज. आई मनासारखी इच्छा मागितली मी माझ्या देवीकडे, खरंच खूप छान वाटलं. आणि मी ना थोडी होल्ड होती तिथे, म्हणजे मला जे मागायचं होतं ना ते मी मागितलं, हक्काने मागितलं, त्यासाठी मला जरा चांगलं वाटतंय.
आणि याच्यावर बसले त्याने हातात धरला होता बघ केवढा साप होता. अरे गप ना. नाही नाही त्याने केवढा साप होता.
कोणता साप आहे बाबा हा? हा कोणता आहे?
चापडा आहे, चापडा.
कोणता सापडा?
चापडा.
<laughs> आता आम्ही जाणार आहोत केलंबाला आणि आता आम्ही इथून जाणार आहे, त्यामुळे ना पाऊस पण खूप आलाय. माझं दर्शन झालं ना बाई सुखात, बाकी काय चाहिए. साडी पण इकडे तिकडे उडते, सवय नाही आहे ना अशी घेऊन फिरायची, फक्त शूटलाच. पण हे कसं इकडून तिकडे जायचं असतं ना, त्यामुळे अशी सांभाळायला लागते. पण माझी साडी एकदम मॅच झाली यार मोरपंखी कलरला. आणि मी कशी दिसते मला नक्की सांगा. मी जास्त मेकअप पण नाही केला.
माझी बबडी, हे माझी बबडी,
हे बघ, हे बघ कान नाही.
तो बोलतो अचानक कशी काही घरी आली.
हे माझी बबडी, हे माझी बाबू बँगल्स बघ माझी, ही बघ.
बघत बसलेला माझ्याकडे पण.
खाऊ पाहिजे पहिला. घे बाबू, घे घे घे, तुला चाललाय घे.
तेव्हा का सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची अशी
आता नाही नाचणार.
बाबू येतो.
हाय कर, हाय कर भाऊ, हाय कर, बाय.
बाय चल बाय.
पण त्याच्याच
मूड मध्ये हा त्याची आवडीची गाणी लागतात.
दुसरी कोणती गाणी?
पैसे बास का
पिलू, पिलू मला दे. हा.
बाबू? मला दे पैसे.
नाना आवाज येतात.
पी ए, मला दे, मला दे, दे.
एक घे.
जा नानाच्या पट्टी हॉटेलात.
ए, एक पोराला नाही रे, आम्ही चाललो बाय. एक पोराला नाही. आ.
चला मला खाऊ पाहिजे तुला, खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे.
दुसरं काय नाही.
पैसे पैसे दे आपले पैसे कुठे खाऊ घाला चल.
काहीतरी माझ्याकडे
बघतो बघतो हाय का
काहीतरी आपल्याला.
बाबू चल, आपण गाडीत चल, चल चल गाडीत. नाही गायत्री तुझ्या गाडीत घेऊन.
नाही, तीच
ए नको लढल गायत्री, तो लढल तो.
केलंबाला म्हणजे ऑलमोस्ट पोहोचलोयच आणि आता आम्ही खरोशी गावातून जाणार आहे. मी तर फर्स्ट टाइम आले, तर मला काही माहिती नाही.
केळीची झाडं इथं मम्मी ना.
काय मम्मी? तर आता आपण जाऊ आणि खूप पार्किंग सुद्धा होतोय. आता आम्ही इथे बघितली, बघू आपण आता तिकडे गर्दी आहे का नाही. मला तर माहिती आहे तिथे गर्दी असणारच यार, ऑब्विसली असेलच. ही बघा एवढी लोक चालत येत आहेत दर्शन घेऊन.
पक्का पडला माझे बघ ना, सगळा पडला.
हे डोंगराला घर माझी आईचा ग. थांब ना बाबा.
जशी काही अमृताची आईच्या चरणावर घागर.
आई माझी केलंबा माईचा हाय ती सागर.
गर्दी तर झालेली आहे इथे पण आणि खूप गर्दी आहे. तुम्हाला दाखवते बघा मी, मागे पण गर्दी खूप आहे आणि पुढे पण आहे आणि मंदिरात तर खूपच गर्दी होती.
तर गाईस आता आम्ही नाचलो आणि लय मजा आली आणि गायत्री माझ्या व्हिडिओ काढत होती, तिला नाचायलाच नाही जमला. आणि नेमका ना केलंबा आईचं.
गाणे लागलेला. यांची म्हणजे लाईन आहे का?
तसेच या ठिकाणी सतीश नरेश ठाकूर, सतीश नरेश ठाकूर. केळीच्या बनात उभी बाळगंगेच्या जवळी, केळीच्या बनात उभी बाळगंगेच्या जवळ. देवी तुला उदंड आयुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो आणि गायन क्षेत्रात तू उंच भरारी घेऊ अशी देवा आमच्या सत्काराचा स्वीकार केला याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मला फर्स्ट टाइम आले दादा आणि तुम्ही माझा इथे सत्कार केला, खूप छान वाटलं आणि खरंच मला खूप आवडलं. हा माझा पहिला एक्सपिरियन्स होता आणि तू माझा इथे असा सन्मान केला ना, मला खरंच खूप छान वाटलं. धन्यवाद.
आता आपली सूचना बघा, आम्ही गर्दी करतो आहोत, आम्हाला.
जिकडे तिकडे ना आमची मम्मी नुसतं आता मागच्या वेळी पण आलती तर हे घेऊन गेली आणि आता पण तेच घेते. किती किलो नेलं मम्मी? आणि आता काय करते यांचा तू? मम्मी काय करतेस?
अरे कडू पण असते.
कडू असतात असतात ते हे असतात वलकंद.
हा
ना स्मार्ट. भाई देवी बघा ना किती भारी आहे, सुंदर दिसते एकदम. हे कसं दिले ग?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये एवढं स्वस्त आहे मध्ये. चल पण गेली ना म्हणजे एकवीरेला आणि केळंबाला दोन्हीकडे माझा मनसोक्त दर्शन झाला. अरे लय छान वाटलं. पहिल्यांदाच केळंबाला आलती आणि त्यांनी एकदम छान प्रकारे माझा सत्कार केला. खरंच खूप छान वाटलं आणि खूप माझे फॅन्स लोक पण भेटलेली. काही लोकांनी घेतलेच फोटो, पण ज्यांना नाही जमलं त्यांना खरंच रिअली सॉरी फॉर that की मला नाही जमलं फोटो घ्यायला तुमच्यासोबत, कारण खूप पब्लिक होती. तर मग मी तिकडून लवकर निघाली आणि मला ना नाचायचं पण होतं, पण डीजे लगेच बंद झाले. तुम्हाला माहितीच बाबा मला नाचायला किती आवडतं रिअली. आणि कोणाच्या हळदी असतील ना यावर्षी भाई मला बोलवा, मी नक्की येईल, कारण आम्हाला आम्ही दरवर्षी ना असाच विचार करत असतो, आता ना यावेळी हळदी कोणाची आहेत, हळदी कोणाची आहेत, पण हळदी असल्या तर हा भाई फक्त डीजे म्हणजे ना असं बोलून बोलून नाचायचं बाई, नुसता बैलगाडा शर्यत.
फक्त डीजे लागतात आम्हाला.
खरोशी गावात केलंबा देवीच्या इथे आपले महाराज.
मला ना हे वाटाणे आणि हे खूप आवडतात,
ते सांगणार नको बाई.
मला चणे नाही आवडत. लंबा देवीला एवढा बाजार भरतो जसं काय म्हसाची जत्राच. तिकडे तिकडे बघा ना तुम्ही किती सामान. हे तर
काय प्राइस आहे? नाही घे मग.
किती करू मग? तीनशे तीस ना? तीनशे तीस करू ना?
गाईज, हा शिनचॅनचा फेवरेट फूड आहे स्वीट पोटॅटो, त्याला खूप आवडतो. आणि आणि हे ना हे बोलतात हे गावठी आहेत, पण ते गावठी आहेत का मला कन्फ्युजन आहे. काय का नाही असं.
अरे वायफाय दे.
तर आम्ही आलोय टाकाई देवीला आणि असं आम्हाला रस्त्यात दिसलं म्हणून आम्ही आलो. आमचा काही प्लॅन नव्हता, पण जर आलोयच तर मग आता पाया पडू सुद्धा आपण. चलो.
कोणता?
टाके देवी या देवीचं नाव आहे, टाकाई नाही. ॲक्च्युली मला माहिती नव्हतं आणि इथे आल्यावरती वाचलं मी, कारण पहिल्यांदाच आले त्यामुळे. आणि हिची हिस्ट्रीसुद्धा खूप छान आहे, ऐका कधीतरी. देवीचा
शिंगे किती साय आहेत.
साप नाही म्हणून मासे.
मासे म्हणजे सापेत काय वावली आहे.
आता आम्ही कर्जतला थांबलोय जेवायला घरंदाज मिजासमध्ये आणि हा व्हेज आहे प्युअर. आणि इथला स्ट्रक्चर सुद्धा खूप छान आहे. आपला बैलगाड्याचा फोटो बघा किती सुंदर काढलाय आणि एकदम राजवाडा टाईप निलो फुलेंचा आपला खाली हे पण स्टॅच्यू आणि एकदम रिअल वाटतो तो.
सावी, तुझ्या केसांना काय झालंय? हेअर कट करायला लागतील.
आम्ही मागवलेले दाल खिचडी आणि इथला फेमस अख्खा मसूर आहे तो आम्ही मागवलेला आणि खरंच चांगला लागतो खायला. डाळ खिचडी मला एवढी काय आवडली नाही पण. आणि यांच्याकडे ना एक चटणी मिळते आणि लोणचं, चटणी पण खूप छान आहे, खूप सुंदर लागते खायला, नक्की ट्राय करा.